Amravati शहरसह ग्रामीण भागात सध्या मोठ्या प्रमाणात लसीकरण मोहीम हातात घेण्यात आली आहे. मात्र हेच लसीकरण वाद आणि गोंधळाचे केंद्र बनले होते. यावर तोडगा काढत जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जिल्ह्यातील कुठल्याही कोपऱ्यातील नागरिक कुठेही जाऊन लगेच लस घेऊ शकतो असे निर्देश दिल्याने या वादावर तोडगा काढला आहे. अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत डॉक्टर पूनम मोहकर यांच्या मार्गदर्शनात एकलासपूर येथे लसीकरण कॅम्पचे आयोजन करण्यात आले. विविध ठिकाणावरून आलेल्या नागरिकांनी लस घेण्यासाठी शिस्तीत लाईन सुद्धा लावली. मात्र येथील आरोग्य कर्मचारी अली एच यांनी फक्त गावातल्या लोकांना लस देण्यात येईल व इतर कुणीही थांबू नये असे जाहीर केले. मात्र काही क्षणात त्यांनी आपल्या बाहेर गावातील परिचितांना लाईनमध्ये न लागता थेट लसीकरण करण्यास पाठविले. अली एच नामक आरोग्य कर्मचाऱ्याच्या बेजबाबदारपणामुळे सोशल डिस्टन्सिंगचा तर फज्जा उडालाच, मात्र लसीकरण केंद्रावर ग्रामीण आणि शहरी असा वाद पेटला. यावेळी नागरिकांनी अलीला जाब विचारला असता त्याने उद्धट बोलणे सुरू करून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलण्यास सुद्धा नकार दिल्याने वाद चांगलाच पेटला. बाहेर गावावरून लसीकरणाचा पहिला डोस घेण्यासाठी आलेल्या एका विद्यार्थिनीसोबत घातलेल्या वादामुळे लसीकरण केंद्रावर नागरिकांनी आरोग्य कर्मचारी अली याला धारेवर धरले. या संदर्भात माहिती देताना आरोग्य अधिकारी डॉक्टर पूनम मोहकार म्हणाल्या, असे आदेश देणे चुकीचे आहे. कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊन लस घेऊ शकतो. आरोग्य कर्मचारी अली एच यांच्यामुळे निर्माण झालेल्या वादावर तोडगा काढत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी व्हिडिओ जाहीर करत असे निरर्थक वाद उद्भवणार नाही व प्रत्येकाला लस मिळेल याची काळजी घेण्याचे आदेश दिले.
नाही नाही, असा काही आदेश वगैरे आपण दिलेला नाही आहे. जो लाभार्थी लाईनमध्ये तो टोकन घेतो त्यांना आपण लसीकरण करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना त्या सूचना दिलेल्या आहे. लाभार्थी कुठलाही हो लसीकरणासाठी. हां, काही ठिकाणी प्रॉब्लेम होतो, जसं इथे कॉर्पोरेशनमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन 50% करतात किंवा 75 आणि ऑफलाईन. पण आपण ग्रामीण भागामध्ये पूर्ण ऑफलाईनच ठेवायला सांगितलेलं आहे. जो कोणी येत असेल ते येतात. फक्त वाद कधी होतो, जो शहरी भागातला जो रजिस्ट्रेशन करतो तो ग्रामीण भागात करतो ऑनलाईनमध्ये. पण आपल्या इकडं ते ऑनलाईनची आपण प्रिंट काढत नाही, आपण त्या ठिकाणी टोकन देऊन आपण हे करतो. तर तसे थोडेफार प्रकार होतात, पण आपला ऑफलाईन असल्यामुळे आपण आधीच क्लिअर केलेलं आहे की आमच्या ग्रामीण भागामध्ये सगळ्यांकडे अँड्रॉईड फोन नसतात आणि त्यामुळे आपण ऑफलाईनच सगळं लसीकरण करतो तिथे. ग्रामीण भागामध्ये शहरी असो, इतर जिल्ह्यातला असो किंवा इतर राज्यातला असो, त्या ठिकाणी व्यवस्थित नंबर वगैरे लावून टोकन घेऊन लसीकरण करता येतं. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही याची आम्ही सर्व आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना दिलेली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.